नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या जी आपली चळवळ चालू आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. हा जो संवाद आहे हा संवाद जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपण आता महाराष्ट्र आणि कर्नाटकभर फिरतोय, आपल्याशी भेटायला सुद्धा येतोय. तुमच्या समस्या, तुमच्याकडं अजून काय मला शिकायला मिळतंय आणि ते इतर बागायतदारांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल ह्याच्यावर सुद्धा आपण काम करतो. ज्या बागायतदारांना अजिबात माल नाही आहेत त्या बागायतदारांसाठी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललो आहे. पण ज्या बागायतदारांना पंचवीस तीस टक्के माल आहे, झाडावर पाच दहा पंधरा वीस बंच आहेत, अशा बागायतदारांनी बाग सोडावी की धरावी ह्या मनस्थितीत आहेत, ह्या बागायतदारांसाठी मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधूंनो, पाच दहा पंधरा बंच असतील तर बाग चांगली धरा, अत्यंत चांगल्या पद्धतीनं बाग सांभाळा, पण ती कमी खर्चात. झाडाला एक दोन चार किलो जरी माल निघाला तरी ते आपल्याला पैसे देऊन जाणार आहे, पुढचा सगळा खर्च आपला ती बाग काढणार आहे, हे लक्षात घ्या. कारण यंदा मुळातच द्राक्ष बागेचं उत्पादन येतानाच साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत कमी आहे, हे लक्षात घ्या. बाग काढू नका. साठ टक्क्यापर्यंत जरी उत्पादन कमी आलं, गेल्या वर्षी फक्त तीस टक्के उत्पादन कमी होतं, एवढे हाय दर झाले होते. फक्त बेदाणा आयात केला गेला, ही चुकीच्या गोष्टी आहेत, त्या आपल्या हातात नाही, त्या गव्हर्नमेंटच्या हातातल्या गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा सांगतो, आपल्याकडच्या द्राक्षाची चव ही कुठल्याच द्राक्षाला नाही, त्यामुळं भारतीय लोक आपली द्राक्ष नेमकी खातात. जर पाच दहा पंधरा वीस बंच आपल्या प्लॉटला असतील, काही झाडांना दहा पंधरा वीस घड आहेत, काही झाडांना पंधरा तीस पस्तीस पस्तीस घड आहेत, ज्या झाडांना चार पाच सहा सात आठ घड आहेत, अशी बाग चांगली सांभाळा. मॅजिक स्प्रे द्या, मास्टर स्प्रे द्या, मेजर स्प्रे द्या, कधीतरी एखादा बोर्डो मारा, वाय पॉवर झिंग घालून त्या बंचीची साईज मोठी करून घ्या. तशा व्हिडिओ मी केलेले आहेत, ते ऐका, त्या पद्धतीने काम करा. डिपिंग नंतर माल कडे येणार नाही हिची काळजी घ्या. जादा लांबवण्यापोटी जादा जीए सुद्धा देऊ नका. बऱ्याच वेळा जादा टॉनिक, जादा खतं देऊन सुद्धा आपण माल आणण्याचा प्रयत्न करू करतो, अजिबात करू नका, अजिबात आवश्यकता नाही आहे. उलट एवढा माल कमी असेल, खतं न सोडता सुद्धा बाग चांगली येऊ शकते, अजिबात आवश्यकता नाही आहे. पांदेट परीक्षण करून घेऊया, त्यात जेवढं कमी पडते ना तितकंच फक्त देण्याचा आपण प्रयत्न करूया. पण असे माल असतील, वीस टक्के पंचवीस तीस टक्के माल असेल तर बाग धरा.
मॅजिक स्प्रेचा खूप मोठा खर्च नक्की नाही आहे. एक दोन फ्लॉवरिंगमधले जे चांगल्या औषधाचे आंतरप्रवाहीचे स्प्रे आहेत तेवढे फक्त देण्याचा प्रयत्न करूया. ती गरज वाटली तर धुकं पडतंय ट्रायकोसुडोच्या फवारण्या देऊया. आणि त्याच्यावर एक आपल्याही लक्षात गोष्ट येईल की कमी खर्चात बाग करता येते. ट्रायकोसुडोवर आपण गेली चार पाच वर्ष झालं काम करतोय, सुंदर रिझल्ट्स मिळत आहेत. यंदासुद्धा बागायतदारांना चांगले रिझल्ट्स मिळाले, म्हणजे ह्याचा अर्थ नक्की आहे की कमी खर्चात बाग येऊ शकते. त्याची एक प्रॅक्टिस होते असंही समजूया, पण बाग सोडायची नाही. बागायतदार बंधूंनो, ह्या विषयावर वेळच्या वेळी वेळच्या वेळी मी पुन्हा एकदा आपल्याशी नक्की बोलण्याचा प्रयत्न करेन. तेवढेच बंच एकवीस बावीस दिवसादरम्यान सव्वीस सत्तावीस दिवसादरम्यान बुडवून घेऊया. फ्लॉवरिंगमधले एक दोन जी एचे स्प्रे घेऊया. त्यानंतर एक आणि दोन वेळा फक्त डिपिंग घेऊया, प्रत्यक्ष डीप घेऊया. एकरी चाळीस ग्रॅम जी ए जे स्प्रेला लागतो, बायोस्टिम्युलंट आपण वेगवेगळ्या प्रकारचे देतो, देऊ नका, डीप घ्या. एका डिपिंगच्या खर्चात दोन्ही तिन्ही डिपिंग आपली होऊन जाते. त्यामुळे डीप घेऊया, पाणी कमी लागेल आणि पाणी किती लागतंय त्याच्यावर आपल्याला मालाचा अंदाजसुद्धा येऊन जातो. थोडा कालावधी गेला की बंच चांगली झाली की बागेत आपलंसुद्धा मन चांगलं रमतं आणि आपण जी अपेक्षा धरली होती त्याच्यापेक्षा सुद्धा माल आपल्याला चांगले निघतात. कारण कमी मनी कमी बंच, झाडाचे टॉलरन्स चांगला असेल तर वजनसुद्धा माल आपल्याला चांगला देतो. त्यामुळे भ्यायचं नाही, शंभर टक्के बाग आपल्याला चांगलं उत्पादन देणार देणार आहे हे लक्षात ठेवून ज्या बागायतदारांना वीस पंचवीस तीस पन्नास टक्के माल आला आहे अशा बागायतदारांनी बागा चांगल्या धरायच्या आहेत. वेळच्या वेळी ह्या विषयावर मी डावणी भुरी करपा ह्या विषयावर बोलतोय, मनी लांबवणे ह्या विषयावर बोलतोय. आधीमध्ये गरज वाटली तर आपण भेटतोय सुद्धा. त्यामुळे माझी विनंती आहे की अशा बागायतदारांनी प्रॉपर काम करण्याचा प्रयत्न. ह्याच निमित्तानं मी तुम्हाला एक विनंतीही करतो की आपलं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये सुद्धा आपण कमी खर्चात बाग कशी चांगली आणता येते, कशी डिपिंग घ्यायची आहेत, कशी कमी खर्चात आपल्याला काम करता येते ह्याच्यावर ॲपसुद्धा आपण दिले आणि आणि राहुल पाटील सरांच्याकडं ते तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्या पद्धतीने सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करा. करूया. धन्यवाद.